नमस्कार मित्र हो, देवावतारी ब्रह्मांड नायक सद्गुरू संत balumama यांच्या जीवनचरित्रातील घडलेला एक प्रसंग आज आपण जाणून घेणार आहोत. तर हा प्रसंग एका त्या काळी डॉक्टरच्या बाबतीत घडलेला प्रसंग आहे. त्या डॉक्टरला सद्गुरू balumamaचं अस्तित्व मान्यच नव्हतं किंवा देवाचं अस्तित्व मान्यच नव्हतं, परंतु पर्यायानं त्याला देवाचं अस्तित्व हे मान्य करावं लागलं. आणि हीच डॉक्टरच्या बाबतीत घडलेली कथा आज आपण जाणून घेऊया. सद्गुरू balumamaचा तळ त्यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील कापशीजवळ एका गावामध्ये होता. bhandara यात्रेमुळे म्हणा किंवा सद्गुरू balumamaच्याकडे अडचणी घेऊन येणारी काही भक्तगण होते, तर त्यांच्या अडचणी सद्गुरू balumama सोडवत. तर या सर्व गोष्टीमुळं balumamaची दिवसेंदिवस लोकप्रियता प्रचंड वाढत होती. आणि त्यावेळचे एक डॉक्टर, त्या डॉक्टरचं नाव अरुण आहे. ह्या डॉक्टरला सद्गुरू balumamaचं अस्तित्वच मान्य नव्हतं आणि त्या काळी काही शिकली सवरलेली लोक सद्गुरू balumamaचं अस्तित्व मान्यच करत नव्हते आणि याला डॉक्टरही अपवाद नव्हता. तर त्या गावामध्ये एक व्यक्ती आजारी पडते आणि त्या व्यक्तीला तपासण्यासाठी हा अरुण डॉक्टर जातो, त्याला उपचार करतो आणि जमलेल्या सगळ्या लोकांना एकत्र बसवतो आणि त्या सर्व लोकांना सांगतो, तुम्ही कुठल्याही बुवाबाजीच्या नादी लागू नका, आजारी जर पडला तुम्ही तर अंगारा धुपारा वगैरे काही प्रयोग करू नका, तुम्हाला वैद्यकीय उपचाराशिवाय कोणताही पर्याय नाही, तुम्ही माझ्याकडे यायचं, औषधोपचार करायचं, तुम्हाला कोणताही देव वाचवू शकणार नाही, तुम्हाला जो कोण वाचवणार आहे तर हे वैद्यकीय शास्त्रच वाचवणार आहे, असा तो अरुण या सर्व गावकऱ्यांना सांगतो. देव वगैरे काही नसतं. अशा पद्धतीनं जमलेल्या सगळ्या गावकऱ्यांना अरुण सांगतो आणि तिथून निघून जातो. इकडे अरुणचे आई वडील, त्याची बायको काळजी करत असतात, कारण अरुणचा स्वभाव त्यांना चांगलाच माहीत असतो. कारण अरुण हा पूर्णपणे नास्तिक असतो, त्याची देवावर अजिबात श्रद्धा नसती, देवाचं तो अस्तित्वच मान्य करत नाही. त्यामुळं बाहेर लोकांना ह्यो काय काय सांगतो आणि काय काय परिस्थिती निर्माण करतो या काळजीमध्ये त्याचे आई वडील बायको घरी वाट पाहत असतात. इकडे मामाच्या तळा शेजारीच एक घटना घडते. एक माणूस बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो. मामांचे सेवेकरी त्या माणसाला पाहतात आणि मामांच्या जवळ घेऊन येतात. त्यावेळी मामा त्या व्यक्तीला पाहतो आणि एका तांब्यामध्ये थोडासा bhandara टाकून त्या व्यक्तीला ते प्यायला देतो आणि थोड्याच वेळात ती व्यक्ती उठून बसते आणि त्याला बरं वाटू लागतं. आणि याच वेळी अरुण मामांच्या जवळ तिथं येतो आणि मामांना म्हणतो, असं तांब्यामध्ये bhandara टाकून लोकांना बरं करता येत नाही, चुकून माकून एखादा पेशंट बरा झाला तर लोकांची रांग लागल तुमच्याकडं, पण असं काही नसतं.
ह्याला वैद्यकीय सेवेशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही, त्याला औषधोपचारानच बरं करावं लागतं. तुम्ही लोकांना नादी लावून त्यांचं फार मोठं नुकसान करता आणि ही पूर्णपणे अंधश्रद्धा आहे. लोकांना फसवण्याचे हे धंदे तुम्ही पूर्णपणे बंद करा आणि तुम्ही तुमचं कार्य करा मेंढरं राखण्याचं, असं हा अरुण मामांना शिकवतो. त्यावेळी मामा शांत असतात. मामा त्या डॉक्टरला म्हणतात, अरे डॉक्टरा, पडशील तू बी एक दिवस देवाच्या पाया पडशील आणि हे तुला पडावंच लागेल. त्यावेळी अरुण म्हणतोय, हे मला कधीही शक्य होणार नाही, देव वगैरे काही नसतं, हे सगळं जग चाललंय हे विज्ञान आणि तंत्रज्ञानावर. देव ही संकल्पना डोक्यातनं काढून टाका. प्रत्येक जण हा कर्मावर स्वतःच्या आणि स्वतःच्या कर्तृत्वावर मोठा होतो आणि तुम्ही लोकांना हे अंगारा आणि देवाचे तत्वज्ञान सांगून लोकांना तुम्ही भ्रमित करत आहात, असं अरुण मामांना म्हणतात आणि मामांच्या तळावरून ताड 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 घरी निघून जातात. त्यावेळी मामांचा एक सेवेकरी मामांना म्हणतो, मामा ह्या डॉक्टरला लय माज आलाय बघा, चार बुक शिकला नाही तोपर्यंत ह्यो तत्वज्ञान तुम्हाला शिकवाय निघालाय. त्यावेळी मामा म्हणतात, असू दे बाबा, वेळ आली की सगळ्यांना तो वरचा शिकवतोय बघ आणि सगळ्यांना स्वतःसारखा सरळ करतोय बघ. अरे ह्या डॉक्टरच्या प्रयत्नांच्या पुढेही एक डॉक्टर बसलेला आहे, हे त्या डॉक्टरला माहित नाही आणि हा जगाचा मालक आहे तो सगळ्यांचा डॉक्टर आहे, हे अरुण मान्यच करत नाही, पण त्याला हे कधीतरी मान्य करावं लागेल असं मामा त्या सेवेकराला म्हणतात. अरुण घरी आल्यानंतर काळजीच्या स्वरामध्ये आई वडील अरुणला म्हणतात, अरे अरुण, तू लोकांना काय सांगतोयस, देव नाही, नवस करू नका, देवळात जाऊ नका, देवाला मानू नका. अरे बाबा, त्याच्याशिवाय हे का जग चाललंय, असं आई वडील त्या अरुणला सांगतात. कारण अरुणचे आई वडील हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त असतात आणि वारकरी असतात. परंतु अरुण त्या आई वडिलांनी प्रचंड चिडतोय. मला तुम्ही तत्वज्ञान शिकवायची गरज नाही, मी सांगतोय तेच या घरात चालेल, असं अरुण आपल्या आई वडिलांवर ओरडतो आणि आपल्या खोलीत निघून जातो. दुसऱ्या दिवशी अरुणचे वडील सद्गुरू balumamaंच्या तळावर जातात, balumamaचं यथासांग दर्शन घेतात आणि मामांना म्हणतात, मामा माझ्या पोरग्यानं काल जे तुम्हाला काय वेडवाकडं बोलला तर त्याबद्दल मामा मी त्याच्या वतीनं तुमची क्षमा मागतो. पोरग जरासं शिकल्या सवरल्या असल्यामुळं त्याला कुणाचं काही पटत नाही. त्यावर मामा शांतपणे अरुणच्या वडिलांना म्हणतात, अरे चार बुक शिकले ते आणि डॉक्टर झाले, त्याला कुणाचं अस्तित्वच मान्य नाही. अरे ह्यो तुझा डॉक्टर देवाचं अस्तित्वच मान्य करायला तयार नाही, परंतु त्या डॉक्टरला कळालं पाहिजे की तुझं अस्तित्व मान्य देवान जर नाही केलं तर काय परिणाम होतील याची त्याला कल्पना नाही.
त्यावेळी अरुणचं वडील म्हणतात, मामा त्याच्या वतीनं मी माफी मागतो आणि तुम्ही काय बी करून माझ्या पोरग्याला क्षमा करा. अरे क्षमा मी करतो, परंतु एकदा करीन, परत जर त्यानं नवीन अशी कुरघोडी काय केली तर ते काय माझ्या हातात नाही बघ. त्यानंतर अरुणचे वडील घरी येतात आणि घरी आल्यानंतर अरुण वडिलांना विचारतो, अण्णा तुम्ही कुठे गेला होता? त्यावर अण्णा काही सांगत नाहीत. परत तो अण्णावर चिडतो, अण्णा तुम्ही कुठे गेला होता हे मला कळालंच पाहिजे. तरीही अरुणचे वडील काही बोलत नाहीत. अरुण प्रचंड भडाकतो अण्णावर, अण्णा तुम्ही कुठे गेला होता हे मला कळालंच पाहिजे. तरीही अण्णा शांत असतात, काही बोलत नाहीत. शेवटी अरुणची बायको अण्णांना जेवाय बोलवते. त्यावेळी अरुण तरी इतका भडकतो की अण्णाला तो दमच देतो, अण्णा तुम्ही मला सांगितल्याशिवाय मी तुम्हाला जेवायला जाऊ देणार नाही, कोणत्याही परिस्थितीत मला कळालं पाहिजे की तुम्ही कुठे गेला होता. त्यावर रागानं अण्णा अरुणवर ओरडतो, अरे तू जे देव माणसाला वेडं वाकडं बोललास त्याबद्दल मी balumamaंची माफी मागायला गेलो होतो, असं अण्णा अरुणला सांगतात. त्यावर अरुण आपल्या वडिलावर भडकतो आणि म्हणतो, अहो अण्णा मी अख्ख्या गावाला ओरडून सांगतो की त्या माणसाकडे तुम्ही जाऊ नका, ही शंभर टक्के अंधश्रद्धा आहे, तो तुम्हाला फसवतोय, असं काही नसतंय, देव वगैरे संकल्पना डोक्यातनं काढून टाका. जग आज हे विज्ञान आणि तंत्रज्ञानावर चाललंय आणि अख्खं गाव माझं ऐकतंय आणि माझाच बाप त्या देवरशाकडे जर जात असेल तर मी अण्णा बाहेर जगाला काय तोंड दाखवू, असं म्हणून अरुण प्रचंड आपल्या वडिलावर भडकतो. त्यावर अरुणचा वडील अरुणला म्हणतो, अरे तू जे काय वेडवाकडं balumamaंनी बोललास त्याबद्दल मी माफी मागायला गेलतो, कारण तुला त्याचा शाप लागाय नको म्हणून. अरे balumama हे देव माणूस आहेत आणि अवतारी पुरुष आहेत, त्यांच्या संगतीमध्ये राहिलेल्यांचं सगळ्यांचं भलं झालंय आणि तू असं वेडवाकडं त्यांच्याबद्दल का बोलतोयस? त्यावर परत अरुण भडकतो आणि बाबाला म्हणतो, असं देव वगैरे काही नसतंय आणि balumama हे लोकांना फसवत आहेत, लोकांच्या अडाणीपणाचा ते पूर्णपणे फायदा घेत आहेत आणि तुम्ही जे शापवाणीबद्दल जे बोलता तर हे शाप, पाप, पुण्य हे सगळं थोतांड आहे. असल्या या कल्पना तुम्ही मनात सुद्धा आणू नका. हे सर्व तुमच्या मनाचे खेळ आहेत. माणूस हा कर्तृत्वावर आणि स्वतःच्या हिमतीवर मोठा होतो, असं तो आपल्या वडिलांना शिकवतो. त्यावर त्याचं वडील म्हणतात, अरे बाळा हे तुझं बरोबर आहे, माणूस हा कर्तृत्वावर आणि स्वतःच्या हिमतीवर मोठा होतो, हे तुझं बाळा बरोबर आहे, परंतु याच्या पुढे एक कोणतरी बसलेला आहे. तुझ्या या कर्तृत्वाला आणि तुझ्या या हिमतीला यश द्यायचं का अपयश द्यायचं हेही कुणातरी हातात आहे. तू आम्हाला बाळकणी असलं शिकवू नको. आम्ही निस्सीम पांडुरंगाचं भक्त आहे, आम्ही balumamaचं भक्त आहे आणि आमच्या ठाई नसा नसामध्ये सद्गुरू balumamaंच्या प्रती आदर, प्रेम ही भावना आहे आणि आमचा जीव असेपर्यंत ही राहणारच आहे. हे ऐकलं तरी अरुण इतका भडाकतो की त्याच्या आवाजानं त्यानं घरच डोक्यावर घेतलं असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही.
कारण तो म्हणतो या घरामध्ये माझंच राज्य चालणार, मी सांगील तेच सर्वांनी ऐकायचं आणि मीही जाणार नाही बाळूमामांच्याकडे, मीही मानणार नाही देव आणि तुम्हीही कुठं जायचं नाही, ना विठ्ठलाकडे जायचं नाही, ना पंढरीला जायचं नाही, ना बाळूमामांच्याकडे जायचं नाही. असं हा सज्जड दम आपल्या घरातले आई वडील आणि बायकोला देतो. थोड्या दिवसानंतर त्या गावातील एक व्यक्ती आजारी पडते. त्याला अरुण औषध उपचार वगैरे देतो आणि दोन दिवसामध्ये तुम्हाला बरं वाटेल असं त्यांच्या घरी सांगतो आणि निघून येतो. परंतु त्या व्यक्तीचा आजार काही बरा होतच नाही. दिवसेंदिवस त्याचा आजार हा वाढतच जातो. त्याचा भाऊ अक्षरशः रडत असतो की माझ्या भावाला काय झालंय. परत तो अरुणकडे जातो आणि अरुणला विनंती करतो, डॉक्टर साहेब परत तुम्ही चला आणि माझ्या भावावर उपचार करा, तुमच्या उपचारामुळे माझ्या भावाला काही फरक पडला नाही, याच्यापेक्षाही पुढचा उपचार असेल तर करा आणि माझ्या भावाला एवढं बरं करा. डॉक्टर अरुण त्याला परत औषध पाणी देतात आणि बरं वाटेल म्हणतात, परंतु दिवसेंदिवस त्याचा आजार वाढत जातो. तर त्या पेशंटच्या भावाचा पूर्णपणे संयम सुटतो. तो रडू लागतो की आता पुढे काय करायचं. इतके दिवस त्यानं डॉक्टर अरुणकडे उपचार केले, कारण बाळूमामांच्या प्रती अरुणच्या मनामध्ये प्रचंड चीड आणि राग आहे हे त्या पेशंटच्या भावाला चांगलंच माहित होतं. त्यामुळे त्यानं बाळूमामांच्याकडे जायचं टाळलं. परंतु आता पर्यायच उरला नसल्यामुळं त्यानं शेवटी सद्गुरू बाळूमामांच्या चरणी आपल्या भावाला नेलं आणि मामांचं यथासांग दर्शन घेऊन मामांना सांगितलं, मामा माझ्या या भावाला तुम्ही काहीही करा आणि एवढं बरं करा मामा, माझ्या भावाचा दिवसेंदिवस आजार वाढत आहे. मामाने त्या आजारी व्यक्तीला भंडारा लावला आणि तिच्या भावाला सांगितलं, तुमच्या विहिरीवरील देवीची खणानारानं ओटी भरा. अरे बाबा ओ, वैद्यकीय सेवेबरोबर ह्या बी गोष्टी सांभाळायला लागतात माणसानं, असं मामाने त्या आजारी व्यक्तीच्या भावाला सल्ला दिला आणि थोड्याच वेळामध्ये त्या आजारी व्यक्तीला बरं वाटू लागलं. हा मामांचा चमत्कार. इकडे अरुण आपल्या आईला म्हणतो, एवढं मी उपचार करत असताना देखील त्या देवरेशाकडे त्या आजारी व्यक्तीला त्यांनी नेलं, ह्या लोकांचं कसं होणार कुणास ठाऊक, ह्यांचा या वैद्यकीय शास्त्रावर विश्वासच नाही आणि फार मोठ्या संकटाला यांना सामोरं जावं लागणार, असं आपल्या तो आईला सांगत असतो. आणि असं सांगत असतानाच डॉक्टर अरुणचे वडील घरात येतात आणि मोठ्या आनंदानं ते अरुणला सांगतात, अरे अरुण, सद्गुरू बाळूमामांनी त्याला बरं केलं बघ. त्यावर तरी अरुण आपल्या वडिलावर एवढा भडकतो, अहो मी बरं केलंय त्याला, माझं वैद्यकीय उपचार होतं म्हणून तो वाचलाय, बाळूमामांच्या भंडाऱ्यानं तो अजिबात बरा झालेला नाही, वैद्यकीय शास्त्राचा अभ्यास मी केलाय, बाळूमामाने केला नाही, त्यांना यातलं काय कळतं. अशी भंडारा लावून जर माणसं बरी करत असतं तर हे वैद्यकीय शास्त्र चाललं नसतं, असं तो तडाळा सद्गुरू बाळूमामांना बोलतो आणि तडक सद्गुरू बाळूमामांच्या तळावर येतो आणि सद्गुरू बाळूमामांना म्हणतो की भोळ्या बाबड्या अशा लोकांना तुम्ही नादी लावू नका, वैद्यकीय शास्त्राचा अभ्यास मी केलाय, माझ्या उपचारानं हा बरा झालेला आहे आणि तुम्ही त्याचं श्रेय घेताय. त्यावेळी मामा शांतपणे त्याला म्हणतात, अरे बाबा, कधी कधी तुझी ही औषधं काम करत नाहीत बघ, आणि त्याला बी काहीतरी कारण असतंय आणि हे तुला नाही कळायचं, असं मामा त्याला म्हणतात. त्यावर तो म्हणतो, तुमचे सगळं थोतांड आहे, हे मला अजिबात पटत नाही, तुम्ही लोकांना फसवताय, नादी लावताय एवढं नक्की. त्यानंतर मामा प्रचंड चिडलेत आणि त्या डॉक्टरला म्हणालेत, अरे डॉक्टरा, चार बुक शिकलास आणि डॉक्टर झालास आणि देवाचं अस्तित्व नाकारायला लागलास, परंतु याच देवाची तुला जर माफी मागाय नाही लावली तर या अक्कोळच्या बाळू धनगराचं नाव बदलून ठेव, असं मामा त्याच्यावर संतापलेत. अरे ज्या देवाला तू नाकारतोयस, परंतु विचार कर, त्या देवानं जर तुला नाकारलं तर तू आज कुठं असशील, असं balumama त्या डॉक्टरला म्हणतात. त्यानंतर अरुणी सद्गुरू बाळूमामाच्यावर प्रचंड भडाकतो आणि मामांना म्हणतो, अहो कुठला देव, कोण देव, कुठलं जग चाललंय कशावर, जग चाललंय विज्ञान आणि तंत्रज्ञानावर, तुम्ही लोकांना फसवताय, तुम्ही लोकांना नादी लावताय, हेच खरं, असं म्हणून डॉक्टर अरुण त्या तळावरून ताड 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 घरी निघून येतो. घरी आई वडील संस्कारी वारकरी आणि चार बुक शिकून हे पोरग एवढं नास्तिक झालंय, काय म्हणावं याच्या आई बाबाच्या कर्माला, शेवटी प्रारब्ध, असं सद्गुरू balumama स्वतःशीच म्हणतात. इकडे घरी अरुण आल्यानंतर तो आपल्या आई वडिलाशी बायकोशी नीट वागना, आपली वैद्यकीय प्रॅक्टिस तो करत होता. आणि असंच दिवस काही गेल्यानंतर एक दिवस त्याच्या पोटामध्ये दुखू लागलं. दुखू लागल्यानंतर त्यानं तातडीनं स्वतःकडल्या गोळ्या काही खाल्या आणि आपली सेवा सुरू ठेवली. त्याच्या या पोटातल्या वेदना वाढतच होत्या, त्यामुळे चार दिवस तो बाहेर जायचा थांबला आणि पूर्णपणे तो घरातच विश्रांती घ्यायला लागला. परंतु त्याचा तो पोटातला आजार काही थांबना. शेवटी न राहून त्याच्या आई वडिलांनी थोडासा बाळूमामांचा भंडारा पाण्यामधून त्याला प्यायला दिला. त्यावेळी सुद्धा तो प्रचंड आई वडिलांवर भडाकला. मी स्वतः डॉक्टर आहे, काय उपचार करायचा, मला काय होतंय यावरती परफेक्ट मला ज्ञान आहे, तुम्ही मला काही सांगायची गरज नाही, असा परत तो आपल्या आई वडिलांनी भडाकतो. डॉक्टर अरुणचा आजार तरी एवढा वाढत गेला की त्याला रात्रात्रभर झोपच येईना. अखंड घर त्याच्या सभोवती जागच राहू लागलं. आई वडिलांना तरी काहीच समजेना आता पुढे काय करायचं. अरुण वेगवेगळे प्रयोग करत होता. आपल्या वैद्यकीय शास्त्रातलं आपलं ज्ञान कसोटीला लावून तो वेगवेगळ्या औषधं घेत होता, परंतु कोणताही उपचाराचा परिणाम त्याच्या शरीरावर होत नव्हता. आत्ता तरी अरुण दिवस रात्र वेदनेने विवळायचा, ओरडायचा. अक्षरशः आई वडिलांना त्यांच्या काहीच कळना. अरुणकडं बघण्यापलीकडं त्यांना काही कळना. त्यांच्या डोळ्यातून घळघळ घळघळ असं पाणी वाहू लागलं. मामांच्याकडे जावं तर हा अरुण तयार नाही.
गोळ्या औषधाचा उपयोगानं काही फरक पडेना. अक्षरशः त्याचे आई वडील देवाचा धावा करू लागलेत, परंतु सर्व काही निष्फळ होत होतं. शेवटी अरुणची आई अरुणला भीत भीतच विचारते, अरे लेका, सद्गुरू बाळूमामांच्याकडे जाऊया, ते देव आहेत आणि त्यांची तू माफी माग, तुझा आजार हा ठणठणीत काही क्षणात बरा होईल बघ. त्यावर अरुण परत प्रचंड भडाकतो. कोण लागून गेलाय तुझा तो देवरशी आणि कुठला देव आणि कुठला कोण, मला त्याच्याशी काही देणे घेणे नाही. प्रत्येक आजाराची लक्षणं वेगवेगळे असतात आणि मला तू काही सांगू नकोस, असं म्हणून परत अरुण वेदनेने विव्हळतो. शेवटी अरुणची बायको अरुणला म्हणते, अहो तुम्ही बाळूमामांच्या तळावर जाऊ नका, परंतु सद्गुरू बाळूमामांची इथनं तरी माफी मागा, balumama देव आहे ते तुम्हाला लगेच बरं वाटायला लागेल बघा. त्यावर तरी अरुण इतका भडाकतो, शेवटी म्हणतो, मामा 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 काय लावले तुम्ही या घरामध्ये, मामा मामा, या घरात कुणीही मामाचं नाव काढायचं नाही आणि मीही काढणार नाही आणि तुम्ही कुठेही जायचं नाही, मला काही देणं घेणं नाही, असं म्हणून अरुण परत वेदनेने विव्हळतो आणि त्याच्या पोटामध्ये एक जोराची कळ येते आणि तो बेशुद्ध होतो. काही वेळ गेल्यानंतर एक चमत्कार घडतो आणि सद्गुरू balumama त्याच्या स्वप्नात येतात. अरे ज्या देवाला तू नाकारतोयस त्याच देवान जर तुझं अस्तित्व नाकारलं तर आज या घरामध्ये काय घडेल विचार कर आणि खुळ्यागत वागू नकोस, जा देवाची माफी माग, तुला बरं वाटायला लागेल बघ, असं सद्गुरू balumama त्या स्वप्नात जाऊन सांगतात. त्याच वेळी अरुण देवा मला क्षमा करा, देवा मला क्षमा करा म्हणून किंचाळत उठतो आणि सगळीच घरातली जागा होतात, काय झालं काय झालं म्हणून त्याच्याजवळ येतात. तर घडला प्रकार हा सगळा तो आपल्या आई वडिलांना आणि बायकोंना सांगतो. सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये आनंदाचा अश्रू येतात. डॉक्टर अरुण सद्गुरू बाळूमामांचं देवाचं अस्तित्व मान्य केलं आणि खरोखरच त्याच वेळी अख्खं घर आनंदामध्ये न्हावून गेलं आणि त्याच वेळी डॉक्टर अरुणच्या पोटातल्या वेदना पूर्णपणे नाहीशा झाल्या. डॉक्टर अरुणने तिथूनच मामाला हात जोडलं आणि मामाला म्हणले, मामा मी चुकतच गेलो, चार बुक शिकलो आणि देवाचं अस्तित्वच विसरून गेलो. पण विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं जिथं प्रयत्न संपतात आणि तिथूनच खरं अध्यात्म कामी येतं, हे मामा मला आज समजलं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एका नास्तिक डॉक्टरला देवाचं अस्तित्व मान्य नसताना सद्गुरू बाळूमामांच्या रूपानं त्याला ते मान्य करावं लागलं. ही सद्गुरू बाळूमामांची लीला. तर मित्रांनो, आजचा हा बाळूमामाचा चमत्कार प्रसंग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.